नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, Pik Vima हा वाटप सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी या सहा जिल्ह्यांसाठी Pik Vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना आता लवकरच हा Pik Vima मिळणार आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना आता या ठिकाणी पीक विम्याचे पैसे मिळणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्यातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसमधील पीक विम्याची प्रलंबित एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये आता या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आता या ठिकाणी मिळणार आहेत. तर या ठिकाणी जे सहा जिल्ह्यातील हे जे शेतकरी आहेत तर त्यांना आता खरीप दोन हजार तेवीसमधील जो Pik Vima त्यांच्या प्रलंबित होता तर त्यांना आता एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये हे जमा करण्यात येणार आहे. तर विमा कंपनीने शेतकऱ्यांना Pik Vima भरपाई रक्कम देण्यासाठी राज्य सरकारकडे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची मागणी केली होती. तर आता राज्य सरकारने ही रक्कम विमा कंपनीला दिलेली आहे. त्यामुळे आता सहा जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना आता ह्या Pik Vima भरपाई हा लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये हा जमा होणार आहे. मागील हंगामातील दुष्काळी परिस्थिती असल्याने पिकांना मोठा फटका बसला असून त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील विक्रमी विमा भरपाई मिळाली आहे. तर शेतकऱ्यांना एकूण सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपयांची भरपाई मंजुरी झाली होती. तर त्यापैकी विमा कंपन्यांनी आतापर्यंत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले. तर मित्रांनो, या ठिकाणी पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले गेलेले. जर तुम्हाला सुद्धा हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये हे मिळाले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर आता आणखी नऊशे सत्तावीस कोटी म्हणजे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये आता हे लवकरच या ठिकाणी सहा जिल्ह्यातील जे शेतकरी असतील तर त्यांना हा लवकरच एक हजार नऊशे सत्तावीस कोटी हे मिळणार आहेत. तर हे कोणते सहा जिल्हे, तर त्यामधील जो पहिला जिल्हा आहे तर त्यामध्ये नाशिक जिल्हा आहे. तर सरकारने सहा जिल्ह्यांसाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये भरपाई मंजुरी देण्याचे या ठिकाणी ठरवले. तर यामध्ये जो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा आहे. तर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहाशे छप्पन्न कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्यानंतरचा जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यासाठी सुद्धा चारशे सत्तर कोटी रुपये या ठिकाणी देण्याचे त्यांनी ठरवले. तर त्यानंतर जो सोलापूर जिल्हा आहे तर सोलापूर जिल्ह्यासाठी दोन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि सातारा जिल्ह्यासाठी सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी रुपये हे त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यासाठी अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी रुपयांची भरपाई देण्याची या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे जे सहा जिल्हे आहेत तर या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच हे पीक विमा भरपाईची त्यांच्या अकाउंटमध्ये हे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, हा जो Pik Vima आहे तो लवकरच सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर तर मित्रांनो, या लिस्टमध्ये जे शेतकरी असतील तर त्यांनाच या ठिकाणी हे भरपाई ही मिळणार आहे. तर मित्रांनो, हे स्टेटस कसं चेक करायचं, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. तर चला तर मग आपण ती संपूर्ण माहिती बघू. तर मित्रांनो, सरकारने हे जे सहा जिल्ह्यांसाठी एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये देण्याची मंजूर करण्यात आलेले, तर यामध्ये जे शेतकरी असतील तर त्यांनाच या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे की नाही ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे चेक करू शकतात. तर मित्रांनो, पीक विम्याचा स्टेटस चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला Pik Vima सर्च करायचं आणि त्यानंतर तुम्हाला ही ठिकाणी पहिलीच जी वेबसाईट बघायला मिळेल तर या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फार्मर कॉर्नरवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी लॉग इन फॉर फार्मर, तर या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चर फिल करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवण्यात येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण माहिती तुमची ही चेक करू शकतात. जर तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनल बघायला मिळतील.